छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून शपथ घेतो की मी छत्रपतींचा मावळा आहे. महाराज माझे आदर्श आहेत. छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचा मला सार्थ अभिमान आहे. या स्वराज्याचे सुराज्य करण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील. मला छत्रपती शिवरायांनी तयार केलेल्या गडकिल्ल्यांचे संवर्धन करायचे आहे व माता भगिनींचे रक्षण करावयाचे आहे. मी माझ्या छत्रपतींचा व त्यांच्या विचारांचा सदैव मान ठेवून आजन्म निर्व्यसनी राहील व दुसऱ्यांनाही निर्व्यसनी राहण्यासाठी विनंती करेल. माझे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी आजीवन निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.